माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मग काय जरा घरातनं आपल्या नाईट व्ह्यू दाखवा म्हटलं आणि ह्याचं झाड आहे आपल्याकडे बेलाचं, ते पण दाखवा म्हटलं तुम्हाला जरा. म्हटलं बघा आमच्या इथं अकलूजमध्ये कसं आहे वातावरण, काय आहे. अचानकच पाऊस असतोय ना, अचानकच थंड असते, अचानकच ऊन पडतं. अचानकच पाऊस पडायला लागला, लागलं उकडायला. म्हणल्यावर जरा म्हटलं सरबत करा. आहोंना सरबत करायला लावला जरा. आहोंनी बी लगेच घेतला करायला, बरं झालं म्हटलं. आणि घातलं त्यांनी सगळं सामान, काय साखर मीठ, हलवायला लागलं, ढवळायला लागलं. मग काय झाला तयार एकदाशी, घेतला टेस्ट करायला, मस्त लागला. मग आज म्हटलं जरा भाकरी आणि डाळ कांदा करावा. मग असं वाटलं की कोणाला भाकरी येत नाही त्याला बी आपलं सांगायचं होतंय आणि करायचं म्हटलं तर कंटेंट पण होतोय. जाऊ दे म्हटलं आपलं करून ब बघूया तरी, मला तरी जमत्या काय बघूया म्हणल्यावर आपलं घेतलं करायला. स्टँड उभा केलं मस्तपैकी. पाणी आता पाणी घेतलंय म्हणजे गरम करायला ते कसं होतंय, लई दिवसाचं पीठ असलं ना तर मग त्याला चिकटपणा वगैरे नसतोय. मग त्यासाठी काय करायचं, असं जरासं पाणी घ्यायचं गरम, उकळ म्हणजे उकळायचं राहू दे पण गरम करायचं आणि थोडं पिठात घ्यायचं, म्हणजे गरम पाणीचं उतवणी म्हणायचं त्याला, उतवणी घ्यायची जरा पिठात. मग काय होतं, एकदम चिकट पीठ येतंय जरासं. चिकट आल्यावर जसं मग मळायला पण चांगलं येतंय. जर चिकटपणा नाही तर मग मग मळायला पण येत नाही आणि थापायला पण येत नाही, मग चिरत्यात सगळ्या भाकऱ्या. म्हणल्यावर का नाही जरासं चिकटपणा यायला उतवणी घ्यायची. आणि उतवणी घेतल्यानंतर जरा भाजाल तर म्हणजे जरा इकडं तिकडं केलं आणि मग काय मळायला घ्यायचं, चरा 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 मळायचं. जेव्हा चरा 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 मळल तेव्हा एकदम मऊ पण होतंय आणि मऊ झालं की भाकरी चांगली थापायला पण येते, चिरत नाही. ते मळायचं होतंय तवर म्हटलं तुम्हाला एक सांगावं, यूट्यूब चॅनल बिनल काढणार असला तर काढा तिकडं, कारण पुन्हा कसं होतंय, पुन्हा आधीच काढलं असतं तर बरं झालं असतं असं आत्ता मला वाटायला लागले. कारण मी दोन हजार तेरामध्ये यूट्यूब चॅनल काढलं होतं, ते चाळीस सबस्क्रायबर झाले ते चांगले, पंधराशे व्ह्यूज झाले एक दहा दिवसात. तर ते काय झालं मधीच ते बंदच केलं, पुन्हा त्याकडे बघितलंच नाही. मग राहू दे म्हटलं, आता काढणार असला तर काढा, कारण पुन्हा पश्चाताप होण्यापेक्षा आत्ताच काढलेलं बरं. तवर चरा चरा पीठ मळून झालं. मग पीठ मळून झालं की असा एक गोळा करून घ्यायचा. आम्ही काय दोघं आहे म्हटल्यावर दोन भाकरी आणि मोठ्या मोठ्या केल्या की आपलं पुरगीन मी एका भाकरीत भागते, कारण पुरगी काय चतकोरान अर्धीच्या वर काय खात नाही. ते पण पीठ चांगलं असं चरा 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 मळून घ्यायचं, कारण जरा मऊसर मळायचं आणि असा एक गोळा करून घ्यायचा मस्तपैकी. गोळा करून झाला की जरासं पीठ खाली हंतरायचं, पीठ खाली चिटकू नये म्हणून घालतात तसं. झालं की थापायला चालू करायचं. चांगलं एकसारखं हात लावायचा, जरा गोल यायसाठी हात लावतात तो हात लावायचा आणि पुन्हा दोन हाताने थापायची पटा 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 पटा. आणि पहिल्यांदा करत असेल भाकरी तर खरं सांगतो एकदम पातळ करायच्या नादाला लागायचं नाही. कसं होतंय, पातळ केली की ती उचलताना बरोबर मधनं तर फाटत्या, नाहीतर कडनं तर फाटत्या. त्यापेक्षा आधी जरा पहिल्या पहिल्यांदा करताना जरा जाडच करायची, का जराशी चांगली भाजायची, भाजत्या. असं नाही की बाबा जाड केली की भाजत नाही, असं काय नसते.
जराशी थोडीफार म्हणले मी, मी काय अशी लदगाच्या लदगा करा म्हटलेलं नाही, जराशी जाड करायची. आणि जाड जरी झाली तरी उचला येते चांगली, पहिल्यांदा असते जरासं उचलाय पुरतं यावं म्हणून तेवढीच जाड करायची. आणि नंतर आहे की एकदा सवय लागली की होते की मग चांगलं व्यवस्थित. मग काय खालची पिठाची बाजू वर करून ती तव्यात टाकायची. तवा काय तापायलाच ठेवलेला असतोय पाणी घेताना. मग एक मिनिट वाट बघून तव्यात भाकरीला जरासं पाणी लावून घ्यायचं. पाणी तव्यात म्हणजे भाकरीत आत राहिलं नाही पाहिजे, सगळीकडं पुसून घ्यायचं व्यवस्थित पाणी. जर तुम्हाला हाताने लावायचं नसेल तर पांढरं कापड घ्यायचं बारकसं, रुमाला एवढं पांढरं कापड असते ते घ्यायचं आणि ते बुडवून मग त्या कापडानं जरी लावलं तरी चालतंय, हातानंच लावावं असं काही नाही. जरासं पाणी सुकलं एक मिनटं एक दीड मिनिटानं पाणी सुटलं की जरा त्याला तशी उलटी टाकायची. उलटी टाकल्यानंतर एक दुसरी भाकरी असेल तुमची करायची तर तवर थापून घ्यायची सगळी चरचर मारून. आणि एक सांगतो, हे ज्याला येत नाही त्याच्यासाठी व्हिडिओ आहे. उगाच तुम्ही म्हणाल की आम्हाला लागली शिकवायला, असं काय नाही. ज्याला येत नाही त्याला आपली मदत म्हणून एक व्हिडिओ केला आहे. सोपा आहे करायला, उगाच भीत्यात म्हणून आपलं म्हटलं एक करून दाखवावं. भाकरी थापून झाल्यावरती दुसरी आपली ही प पचली का बघायची, आणि पचली असली तर आपली अशी गॅसवर उलटी टाकायची आणि सगळीकडे चारी बाजूनं भाजून घ्यायची. भाकरी भाजल्यानंतर मग बाजूला काढून ठेवायची. हे काय रॉकेट सायन्स नाही, भाकरी लई सोपी आहे, केली तर सगळ्याच येते, असं नाही की येत नाही. काय थापायला जरा लागते ना, उचलायसाठी एवढं लक्षात ठेवायचं की करताना पहिल्या पहिल्यांदा जराशा थोड्याशा जाड करायच्या, लई पातळ करत बसायचं नाही, नाहीतर मग जमत नाही. झालं मग होता तवा तापलेलाच, मग म्हटलं डाळ कांदा बी लागलाच करून घ्यावा, म्हणून त्याच्यासाठी कांदा आणि टोमॅटो चिरलं. मग तेल घातलं, तेल बघितलं जरा गरम झालं आहे का. मग कांदा म्हटला मला नुसतं चिरूनच का ठेवलेस, टाक आता मला, म्हणून त्याला बी टाकलं, जरा असं हलवलं, लाल होईपर्यंत जरा भाजला आणि तोवर टोमॅटो रुसून बसला. मग म्हटलं बाबा तू बी जा, तुला बी लई हौस आली तर जा म्हटलं. मग टोमॅटो टाकल्यावर जरा असं नाही मीठ टाकायचं, मीठ टाकल्यावर जरा टोमॅटो चांगलं एकदम चांगलं भाजत्यात. मग आली चटणी, चटणी म्हटली मी बी जाणार, तिला बी घातली लागली हातानं. मग जिरा आणि धनं पूड ती पण घालून घ्यायची, जे आवडतंय ते तुम्ही घालू शकताय, असं नाही की डाळ कांदा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा असतोय, माझा वेगळा तुमचा वेगळा, कसा केलाय काय केलाय ह्याच्यावर कमेंट तुम्ही करू शकताय, पण जिथल्या तिथल्यांची पद्धत वेगळी असते. मग डाळीची बारी आली, डाळी म्हणली मी बी जाणार पाहिजे जा म्हटलं. मग थोडंसं ते डाळ शिजायसाठी पाणी घालायला लागते, वाफेवर शिजत नाही डाळ, थोडंसं पाणी घालायचं तेवढंच आपलं, आणि द्यायचं ढकलून झाकून त्याला. आणि झाकून एकदा ठेवलं की एक पाच ते सात मिनिटानं बघायचं शिजलंय का, आणि तवर कोथिंबीर वगैरे चिरून घ्यायची. मग काय कोथिंबीर चिरून झाली की तो बघायचा जरा शिजलाय का, डाळ कांदा शिजला असला, सुका केलाय मी, असं काही पाणी ठेवलं नाही त्याच्यात, शिजला असला तर आपलं कोथिंबीर घालून झालं. मग काय ही लागली चमचा दे चमचा दे करायला, दिला. मग तिला कशाला लागायचं होता कोणास ठाऊक. तवर म्हटलं शिजलंय का बघावं, नाही भुका लागले होते, जेवाय बसायचं होतं, साडेआठ वाजले होते. मग कोथिंबीर जरा पिरली, ती बी म्हटली मी कोथिंबीर बी बसली रुसून, तिला पहिली घातली जा बाय म्हटलं तू. आणि तिला घातल्यावर मग जरा सगळं हिरवं हिरवं दिसायला लागलं, चांगलं दिसायला लागलं. मग काय आली मेजवानीची वेळ, मेजवानी अंतरली, ती लागली पाण्यात खेळायला म्हटल्यावर म्हटलं बास झाला तर बास करूया. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, आणि तवर तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या. सीताराम हनुमान, thank you.